सुधारलेले आहेत. मला तर कोणी मार्गदर्शन करायला नव्हतं यूट्यूबचं. यूट्यूबबद्दल मला स्व थोडीसुद्धा माहिती नव्हती. मी माझ्या म्हणजे इंग्लिश पण थोडंफार येतं, इतकं पण काय. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आजचा विषय असा आहे की आपलं यूट्यूब चॅनल मॉनीटाईज कसं करायचं. माझा एक व्हिडिओ चोवीस के गेला, तो कसा गेला, मी अपलोड केला, टाकून दिला, दोन तीन दिवस काय बघितलं नाही. मित्रांनो, याचा विषय असा आहे यूट्यूबचा, यूट्यूब हे स्टेप बाय स्टेप चालतं. तुम्ही तुम्हाला सबस्क्रायबर वाढले तरी तुमचा कंटेंट कसा आहे, त्याचा क्रायटेरिया कंप्लीट झाला आहे का, ह्या सगळ्या गोष्टी प्रोसेस झाल्यानंतर मग तुमचं चॅनल मॉनिटाईज होतं. आता मित्रांनो, काही गोष्टी या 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 माझ्याकडे या, मला असं लाईक करा, सबस्क्राईब करा असं नाही, हे मनापासून आलेले आहेत. काही माझ्या ही यूट्यूब फॅमिली स्वामी भक्त आहेत, काय काय माझे ह्याच्यामध्ये मला तर वाटतं नाईंटी नाईन पर्सेंट सगळे आपले स्वामी भक्तच आहेत. आणि मित्रांनो, स्वामींचे आशीर्वाद म्हणा, तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद, ह्याच्यामुळे तर माझं यूट्यूब चॅनल इतकं ग्रोथ होतं आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला जर यूट्यूबला खरंच मनापासून काम करायचं, यूट्यूब हा चांगला बेस्ट प्लॅटफॉर्म आहे. यूट्यूबवरती आज कित्येक लोकं सक्सेस झालेले आहेत. पण यूट्यूबला मी काय करतो, माझा व्यवसाय असल्यामुळे मी मी पार्ट टाईम म्हणून यू यूट्यूबकडे बघतो. आणि मला काही इंटेन्शन असं नाही की मला यूट्यूबकडनं पैसेच भेटले पाहिजे, पण एवढं आहे मला खूप समाधान आहे की यूट्यूबकडनं मला तीस हजार सबस्क्रायबर झाले. प्लस यूट्यूबच्या माध्यमातून मला माझ्या व्यवसायासंदर्भात मला बोलण्याची संधी भेटत गेली. आणि दुसरी गोष्ट म्हणजे यूट्यूबचा असा विषय आहे मित्रांनो की ज्या ज्या वेळेस तुम्ही यूट्यूबला व्हिडिओ करता त्यावेळेस यूट्यूब ज्यावेळेस मी काही माझ्या काही चुका सांगतो तुम्हाला की मी यूट्यूबला काय चुका केला. मी ज्यावेळेस यूट्यूबला व्हिडिओ टाकायचो, यूट्यूबचे व्हिडिओ जे आता बनवतो हे असे यूट्यूबच्या मागं जर बॅकग्राऊंडला म्युझिक टाकायचं असेल तर ते काही गोष्टी माझ्या चुकायच्या. मग मी काय करायचो, एखादी म्युझिक टाकायचो, यूट्यूबला म्युझिक टाकले तर कॉपीराईट पडती. मी कॉपीराईटला पण दोनदा तीनदा म्हणजे ते ला अपलोड केल्यानंतर दोन तीन मिनिटांनी लगेच समजून येतं तिथे लिहिलेलं आहे ते कॉपीराईट म्हणून. मित्रांनो, क्रायटेरिया कंप्लीट जर झाला, स्टार्टिंगला तुमचं हजार सबस्क्रायबर, त्यानंतर तुमचं वॉच टाईम, मग शॉर्ट व्हिडिओचं तुमचं हे फुल चॅनल मॉनिटाईज कधी होतं, पूर्ण हा क्रायटेरिया कंप्लीट केल्यावर होतं. मित्रांनो, यूट्यूबचं असं आहे की यूट्यूबला तुम्ही जर प्रामाणिकपणे जर खरंच स्टे यूट्यूबचे जर फो स्टेप बाय स्टेप जर फॉलो करत गेला तर तुमचं चॅनल नक्की मॉनिटाईज होईल. मित्रांनो, माझं चॅनल हे मॉनिटाईज झालेलं आहे. मॉनिटाईज करण्यामागं आता ते सगळे गु गुगल ॲडसेन्सला ते कोड येतो, त्याची सगळी ती प्रोसेस, हे सगळ्या गोष्टी आहेत ना, तुम्हाला जर पूर्ण खरंच जर यूट्यूबवर जर तुम्हाला फुल टाईम म्हणून हे करू नका, तुमचं जसं काम सांभाळून यूट्यूबला पार्ट टाईमसुद्धा करू शकता. यूट्यूब हे खरंच चांगलं आहे. यूट्यूबमधनं आता तीन वर्ष झालं मी काम करतो आहे, मला ते यूट्यूबच्या अर्निंगचं एवढं काय हे नाही वाटत, फक्त एवढंच वाटतं की बाबा आपण जो व्हिडिओ बनवतो तो आपल्या लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे. आणि मी कायम माझ्या कंटेंटमध्ये मी कायम सांगत असतो मित्रांनो की आपल्या मराठी लोकांनी एकमेकांना सपोर्ट करा. आपल्या यूट्यूब चॅनलवरती ज्यावेळेस आपण काम करतो, एखादी जर गोष्ट चुकत असेल तर तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगायला पाहिजे की बाबा ही ही गोष्ट इथं इथं चुकते. तुम्ही ज्या गोष्टी सांगचाल त्या गोष्टीतून मी म्हणजे मी असो कुणीही असो, ह्या चुका सुधारून माणूस पुढे जात असतो. मित्रांनो, यूट्यूबवरती आपल्याला बघणाऱ्यांची संख्या हे हजारोंमध्ये, लाखोंमध्ये जसं आपलं यूट्यूब ग्रोथ होतं तसं बघतात. मित्रांनो, मला एक सांगा तुम्ही की आपण यूट्यूबला जे काम करतो, आपण ज्यावेळेस यूट्यूबला व्हिडिओ अपलोड करतो किंवा आपण यूट्यूबला एखादा प्रश्न जर हे करत असेल, यूट्यूब काय बघतं की तुमच्या व्हिडिओला लोकं आले गेले नाही, रीच किती झाले. यूट्यूबचे स्टेप बाय स्टेप जर तुम्ही फॉलो केलं, मी खूप व्हिडिओ बघितले यूट्यूबला, मग असं मॉनिटाईज झालं तसं मॉनिटाईज झालं असं खूप लोकं सांगतात, पण खरं कोण सांगत नाही. मित्रांनो, आज मी तुम्हाला खरं सांगतो की यूट्यूबवरती जर खरंच तुम्हाला मॉनिटाईज जर करायचं असेल चॅनल, तर त्याची स्टेप आहे, त्याची ती क्रायटेरिया कंप्लीट करावा लागतो. तो क्रायटेरिया कंप्लीट झाल्याशिवाय तुमचं चॅनल मॉनिटाईज होत नाही. आणि काही गोष्टी आता जे नवीन यूट्यूबर आहेत, मी त्यांना बघतो की यूट्यूबला एक दोन व्हिडिओ टाकतात, बोलतात की सबस्क्राईब करा, लाईक करा. असं नका करू मित्रांनो, ह्या चुकासुद्धा मी केलेल्या आहेत. आपण स्टार्टिंगला काय करायचं, आपले जे व्हिडिओ आहेत व्हिडिओ अपलोड करायचे, बॅकग्राऊंडला म्युझिक टाकणे, काही गो गोष्टी यूट्यूबचे फॉलो करा, काही गोष्टींना तुम्ही वेळ द्या. यूट्यूब कसा, यूट्यूबवरती तुम्ही यूट्यूबवरती बरेचसे व्हिडिओ आहेत, तुम्ही बघा एडिट कसे करायचे, यूट्यूबला कंटेंट कसा बनवायचा, त्याचा क्रायटेरिया काय आहे, यूट्यूब स्टेप बाय स्टेप. आपल्याला असं वाटतं, मी कायम वारंवार बोलतो, यूट्यूब यूट्यूब आपण नाही चालवत, यूट्यूब आपल्याला चालवतं. ह्याचं कारण सांगतो तुम्हाला मित्रांनो, तो क्रायटेरिया कंप्लीट झाला पाहिजे स्टेप बाय स्टेप. यूट्यूब तुम्हाला वारंवार मेसेज करतो, मेल येत असेल की तुमचं कॉपीराईट आली व्हिडिओ अपलोड केल्यावरती, पण एवढं नक्की मित्रांनो तुमच्या हातामध्ये एक गोष्ट आहे, एडिटिंग, थंबनेल, दुसरी गोष्ट तुमचं कंटेंट. यूट्यूब काही गोष्टी बघतं. यूट्यूबचं एक आणखीन एक आहे मित्रांनो, यूट्यूब काय करतं स्टार्टिंगला, स्टार्टिंग फेजला तुम्हाला ग्रोथ देते. ज्यावेळेस तुमचे सबस्क्रायबर होतात मग त्यावेळेस तुम्हाला व्ह्यूज कमी येतात, मग व्ह्यूज कमी झाले की परत थोडे दिवस थांबतात, थोडे दिवसांनी परत सबस्क्रायबर गेन व्हायला चालू होतात. यूट्यूबचं कसं मित्रांनो, पेशन्स, संयम, तुमच्याकडे संयम आहे का? यूट्यूब हे सुद्धा बघतं की पेशन्सने किती काम करतात. म्हणून मित्रांनो मी व्हिडिओ ज्यावेळेस बनवतो त्यावेळेस व्हिडिओमध्ये संयम ठेवूनच बनवतो की यूट्यूबमध्ये आपल्याला ह्या ह्या पद्धतीने काम करायचं. यूट्यूबचं कसं आहे, एखादा व्हिडिओ व्हायरल जातो, एखादा व्हिडिओ स्टॉप होतो, परत एखादा व्हिडिओ व्हायरल जातो, मग व्ह्यूज कमी येतात. हे समजून घ्या, पहिले यूट्यूबला समजून घ्या, मग मित्रांनो यूट्यूबवरती व्हिडिओ अपलोड करा, त्याचा क्रायटेरिया कंप्लीट करा. काही गोष्टी मित्रांनो तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये जर मेसेज केला की मला असं असं समजत नाही, तर मित्रांनो मी त्याच्याबद्दल तुम्हाला नक्की अजून एक व्हिडिओ तयार करून सांगत जाईन. आणि मित्रांनो जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक सबस्क्राईब तुम्ही पण करा. आज मी खूप दिवसांनी म्हणजे मला व्हिडिओवरती बोलता नाही येत, समोरासमोर भेटले की खूप बोलतो, पण यूट्यूबवरती मनापासून मी तुम्हाला सांगितलं मित्रांनो, ज्या गोष्टी आहेत यूट्यूबच्या ह्या प्रामाणिकपणे तुम्ही.